नमस्कार. अभिनय विश्वातून एक अतिशय खळबळजनक घटना समोर येत आहे. एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्याचा समुद्रात अतिशय भयंकर मृत्यू झाला आहे. जॉनी डेपच्या पायरेट्स ऑफ the Caribbean या चित्रपटात काम करणारा लोकप्रिय हॉलिवूड अभिनेता तमायो पेरी याचा शार्कच्या हल्ल्यात मृत्यू झाला आहे. तो 49 वर्षांचा होता. अभिनेता असण्यासोबतच तमायो हवाईमध्ये लाईफगार्ड आणि सर्फिंग ट्रेनर देखील होता. तो ब्लू क्रश आणि चार्ली एंजल्स सारख्या चित्रपटांमध्ये झळकला होता. आता त्याच्या निधनाच्या बातमीने सिनेसृष्टीला मोठा धक्का बसला आहे. हवाईच्या ओहूजवळील गोट आयलंडजवळ तमायोवर शार्कने हल्ला केला. शार्कच्या हल्ल्यात रक्तबंबाळ झालेला तमायोला एका व्यक्तीने पाहिले आणि त्याने तातडीने आपत्कालीन सेवांना याबद्दल माहिती दिली. आपत्कालीन सेवा पुरवणाऱ्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळ गाठून अभिनेत्याला जेट स्कीमधून समुद्रकिनारी आणले. मात्र तोपर्यंत त्याचा मृत्यू झाला होता. तमायो पेरीच्या शरीरावर अनेक जागी शार्कने चावल्याच्या खुणा होत्या. अभिनेत्याच्या मृत्यूनंतर सागरी सुरक्षा अधिकाऱ्यांनी या भागात शार्क असल्याचा सतर्कतेचा इशारा दिला आहे.